पाचोरा शहरामध्ये आज सायंकाळच्या पाच वाजेच्या सुमारास मी स्वतः घरी आल्यानंतर बाथरूममध्ये फ्रेश होत असताना मला ब आवाज जोरात आला आणि काचा हलले आणि सायंकाळी पाच वाजता हा आवाज इतका मोठा होता, भूकंप सदृश्य हादरे ज्याला आपण तो म्हणतो तशा पद्धतीने हा आवाज होता आणि काचा हललेले आहेत. भूगर्भामध्ये काय बदल होतो आहे किंवा हा आवाज कशाचा आहे याचा महसूल प्रशासनाने तात्काळ शोध घ्यावा आणि याच्यावर चौकशी करावी, कारण की आपण हे जर गांभीर्याने घेतले नाही तर हे पुढे हा प्रकरण वाढेल आणि मग त्यावेळेला आपल्याला पश्चाताप होईल. म्हणून आज माझ्या महसूल प्रशासनाने वरिष्ठ अधिकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण हे जे हादरे झालेले आहेत, म्हणजे पाच संध्याकाळी पाच वाजता हा आवाज होणे आणि आवाज म्हणजे चाळीसगाव पाचोरा हा बेल्टच पूर्ण झालेला आहे आणि मग ह्या बेल्टमध्ये नेमकं घडलं काय, हा आवाज नेमका कशाचा होता, हे हादरे कशामुळे बसले गेले, असं काय झालं की भूगर्भामध्ये असा कोणता बदल झालेला आहे. तर हे जे वाढते बदल, वाढतं वातावरण आणि त्याच्यामध्ये वृक्षतोड आहे, गौण खनिज आहे, अमाप काही ठिकाणी तर खड्डे इतके मोठमोठे होत आहेत गौण खनिजचे की ते अमाप तुम्हाला समजतासुद्धा नाही, इतकं खोल त्यांच्या ह्या ज्या आहेत खदानी ह्या मोठमोठ्या ठिकाणी खदानी खोल जात आहेत. या सगळ्यांची साऱ्यांची चौकशी करायला पाहिजे, भूगर्भातल्या बदलाची चौकशी ही प्रशासन करायला पाहिजे, अशी मी या ठिकाणी काँग्रेसकडून विनंती करतो आहे.
सुमारे सव्वा पाच वाजता चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही परिसर होते त्याच्या त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झाला असा तक्रार चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होती का, असं कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. या यू एस आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरमध्ये अजिबात नाही होते. दुसरी गोष्टी याच्यामध्ये आपण ए टी सीला पण विचारलं की कुठल्याही सोनिक बूमसाठी कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी होती का, तर ते पण असं कुठल्याही ॲक्टिव्हिटी नाही आहे. स्थानिक प्रशासनाने लोकल लेवलवर तपासलं की कुठल्या प्रकारचे नुकसान यामध्ये झालेली आहे का, कुठल्याही प्रकारचे नुकसान पण झालेली नाही. फक्त एक आवाज आली होती आणि त्या संदर्भामध्ये प्रशासन आणि सगळे लोकांना कुठल्या प्रकारची अफवा होऊ नये याबद्दल सूचना दिलेल्या आहे. आणि हे आपल्या प्रसार माध्यमातून पण हे विनंती आहे की कुठलीही अफवा या संदर्भात करू नये.
सर, नेमका आवाज कशामुळे झाला, काही अंदाज आहे?
नाही, याबद्दल मी जसं आपल्याला सांगितलं की सोनिक बूमच्या संदर्भात आणि ए टी सीला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेस्मिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं, ऑनलाईन तपासण्यात आलं, असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे. आणि other sources, other known sources आपण तपासण्याचा प्रयत्न करतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही.
सर, काय आवाहन कराल चाळीसगावकर नागरिकांना?
कुठल्या अफवामध्ये आपण विश्वास करू नका, हे एकमेव आव्हान.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.